नमस्कार, SHIVGANESH ONLINE या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आपण याच्यामध्ये बघणार आहोत घरबसल्या पॅन कार्डमध्ये दुरुस्ती कशा प्रकारे करता येईल. कोणाचं नाव चुकलेलं असेल तर किंवा जन्मतारीख जर पॅन कार्डवरती चुकीची आलेली असेल तर ते आपण कशा प्रकारे दुरुस्त करू शकतो ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जन्मतारीख आणि नाव स्पेलिंग मिस्टेक असेल किंवा काही दुसरं प्रॉब्लेम असेल तुमच्या पॅन कार्डमध्ये दुरुस्तीसाठी तर ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की कशा प्रकारे आपण ते दुरुस्ती करू शकतो. स्टेप बाय स्टेप आपण कशा प्रकारे पॅन कार्डमध्ये करेक्शन करू शकतो ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वात प्रथम तुम्हाला P A N and Tax Information Network Services या वेबसाईटवरती जायचं आहे. या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला येथे खाली अप्लाय फॉर पॅन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पॅन सर्व्हिसेस लिंकमध्ये अप्लाय फॉर पॅन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे पेज ओपन होईल. ह्याच्यामध्ये changes and correction in data या ऑप्शनवरती क्लिक करायचं आपल्याला. नंतर इथं इंडिव्हिज्युअल कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. त्याच्यानंतर ॲप्लिकंट इन्फॉर्मेशन या ऑप्शनवरती जाऊन टायटल घ्यायचं आहे, श्री श्रीमती जे असेल ते तुम्हाला इथंच चूज करायचं आहे. त्यानंतर इथं सर्वात आधी लास्ट नेम टाकायचा आपला सरनेम, नंतर स्वतःचं नाव आणि इथं मिडल नेम जसं पॅन कार्डवर तुमच्या आहे त्याच्यानुसार तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. त्याच्यानंतर इथं तुम्हाला जन्मतारीख घ्यायची आहे तुमची, जशी आधार कार्डवरती तुमच्या प्रिंट असेल त्या प्रकारे. जर ईमेल I D, नंतर इथं मोबाईल नंबर, ठीक आहे. याच्यानंतर आपल्याला इथं तुमचा जो जुना पॅन पॅन कार्ड आहे त्या पॅन कार्डचा इथं नंबर टाकायचा आहे. टिकमार्क करून आपल्याला इथं कॅप्चावरती क्लिक करून सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर अशा प्रकारे एक टोकन नंबर येईल, त्याला कॉपी करून ठेवायचा आहे किंवा राईट डाऊन करून ठेवायचा आहे, जो भविष्यात तुम्हाला कामात पडेल तुमचं पॅन कार्ड डाउनलोड करण्यासाठी. आणि हा फॉर्म भरताना जर तुमचा फॉर्म एखाद्या वेळेस वेबसाईटने बाहेर फेकला तर तुम्हाला डबल रि री लॉग इन करा, तुम्हाला तुमचा जो फॉर्म आहे तो कंटिन्यू करण्यासाठी हा टोकन नंबर वापरला जातो. हा टोकन नंबर तुमचा तीस दिवसासाठी व्हॅलिड असतो. एखाद्या वेळेस फॉर्म भरता भरता लाईट जाते किंवा वेबसाईटला एरर येतो, त्याच्यामुळे हा टोकन नंबर तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला पूर्ण प्रोसेस डबल करायचं काम पडणार नाही. ठीक आहे. या प्रकारे आपल्याला नवीन पेज येईल, त्याच्यामध्ये आपल्याला तीन ऑप्शन असतात, ई के वाय सी, दुसरं physically PAN K Y C, तिसरं डॉक्युमेंट अपलोड करून के वाय सी.
याच्यामध्ये आपल्याला सेकंड ऑप्शन जर घेतला आपण तर याच्यामध्ये आपल्याला पासपोर्ट फोटो वगैरे अपलोड करता येईल. आणि पहिलं ऑप्शन जर घेतलं तर आधार कार्डवर जो फोटो आहे तो फोटो तुमच्या नवीन पॅन कार्डवर येईल आणि सिग्नेचरसाठी ब्लँक पट्टी येईल. त्या पट्टीवर तुम्हाला तुमचं ओरिजिनल पॅन कार्ड घरी आल्यानंतर सिग्नेचर करायची आहे मार्कर पेनने. तुम्हाला जे आवश्यक असेल ते तुम्ही ऑप्शन इथं घेऊ शकता. आपण सेकंड ऑप्शन घेऊया. त्यानंतर इथं दोन ऑप्शन दाखवतात. पॅन कार्ड तुम्हाला कसं पाहिजे, फिजिकल पॅन कार्ड पाहिजे म्हणजे घरी पोस्टानं आलं पाहिजे की तुम्हाला फक्त ईमेलवरती पाहिजे. जर तुम्ही फिजिकल प्लस ऑनलाईन जर पॅन कार्डसाठी अप्लाय केलं तर तुम्हाला एक नंबरचा ऑप्शन चूज करावा लागेल. फक्त ईमेलवर लागत असेल तर दोन नंबरचा ऑप्शन चूज करावा लागेल. त्यानंतर इथं आपल्याला तुमच्या आधार कार्डचे शेवटचे चार अंक टाईप करायचे आहे. त्यानंतर नेम ॲज पर आधार, इथे वरती टिकमार्क करून तुम्हाला नाव टाकायचं आहे तुमचं, जसं आधार कार्डवर आहे तसं. एक लक्षात असू द्या की हा फॉर्म भरताना तुम्हाला ज्या ज्या गोष्टी करेक्शन करायच्या आहे त्या गोष्टीच्या पुढे टिकमार्क करणं कंपल्सरी आहे. ज्या ऑप्शनवरती तुम्ही टिकमार्क करणार आहेत फक्त तेच ऑप्शन तुमचे करेक्ट होऊन येणार आहेत. त्याच्यामुळे डेट ऑफ बर्थ, जेंडर या सर्व गोष्टी तुम्हाला टिकमार्क करून ठेवायच्या आहेत, म्हणजे तुमचा पूर्ण डाटा हा नवीन पॅन कार्डवरती प्रिंट होऊन येईल. त्यानंतर तुम्हाला सर्व ऑप्शनवरती टिकमार्क झाल्यानंतर पूर्ण हे जे ऑप्शन आहे applicant information, date of birth, gender, त्यानंतर डिटेल्स ऑफ पॅरेंट्स या सर्व ऑप्शनवरती टिकमार्क करायचा आहे. डिटेल्स ऑफ पॅरेंट या ऑप्शनवरती टिक करायचं आहे. ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमच्या वडिलांचं आडनाव, फर्स्ट नेम, सेकंड नेम हे एंटर करून टाकायचं आहे. त्यानंतर इथं खाली आईचं नाव टाकायचं आहे. नंतर पॅन कार्डवरती तुम्हाला आईचं नाव पाहिजे की वडिलांचं नाव पाहिजे ते या ऑप्शनवरती क्लिक मार्क करायचं आहे. नंतर नेक्स्ट पेजवर यायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला सर्व ऑप्शनवरती टिकमार्क करायचा आहे, ॲड्रेस वगैरे टाकायचा आहे. जर तुमच्या आधार कार्डनुसार तुम्ही जर ई के वाय सीचा ऑप्शन घेतलेला असेल तर येथे ॲड्रेस ॲटोमॅटिक येऊन जाते. आणि जर नंबरचा ऑप्शन आता फॉर्म भरताना सेकंड नंबरचा ऑप्शन घेतला आहे फोटो सिग्नेचरसाठी, त्याच्यामुळे आपल्याला येथे मॅन्युअली टाईप करून टाकावं लागेल. Email I D, mobile number, इथं आपला देशाचा कोड इंडियाचा ninety one, mobile number, email I D टाकायचा आहे आणि खाली नेक्स्ट करायचं आहे.
सर्व ऑप्शनवरती टिक मार्क करायचा आहे, नेक्स्ट करायचं आहे. येथे आपल्याला डॉक्युमेंटची माहिती टाकायची आहे. आपल्याकडे कोणत्या प्रकारचे डॉक्युमेंट आहे. आयडेंटिटी प्रूफ म्हणून आपल्याला आधार कार्ड, नंतर रेसिडेन्शियल प्रूफ म्हणजे आधार कार्ड, डेट ऑफ बर्थचा पुरावा म्हणून आधार कार्ड, नंतर पॅन कार्डचा प्रूफ म्हणून आपल्याकडे का पॅन कार्डची कॉपी असेल तर आपण इथं कॉपी ऑफ पॅन कार्ड घ्यायचं आहे. तीन ऑप्शन आहे आपल्याकडे, तर आपण कॉपी ऑफ पॅन कार्ड घ्यायचं आहे. हे ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर कॉपी ऑफ पॅन कार्ड हे ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला खाली डिक्लेरेशनमध्ये स्वतःचं नाव टाईप करायचं आहे. नंतर इथं हिमसेल्फ हरसेल्फ या ऑप्शनवरती टिकमार्क करायचं आहे. आपल्याकडे किती प्रकार दोन डॉक्युमेंट आहेत, आधार कार्ड आणि जुनं पॅन कार्ड, तिथं दोन हजार अकरा टाईप करायचं आहे. नंतर इथं आपल्याला प्लेस जे तुमच्या गावाचं नाव आहे तिथं टाईप करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं फोटो आणि बाजूच्या बॉक्समध्ये सिग्नेचर इथं दिलं मेन्शन केलेलं आहे की कोणत्या साईजमध्ये पाहिजे, तर त्या साईजमध्ये आपल्याला क्रॉप करून घ्यायचं आहे आणि त्या फोटोच्या जागी फोटो आणि सिग्नेचरच्या जागी सिग्नेचर आपल्याला इथं अपलोड करायची आहे. फोटो आणि सिग्नेचर इथं मेन्शन केलेलं आहे की कोणत्या एक्झॅक्ट साईजमध्ये पाहिजे, तर त्या साईजमध्ये ते आपल्याला क्रॉप करून घ्यायचं आहे पेंटमध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला नेक्स्ट पेजवरती येऊन पर्सनल डिटेल्स व्हेरीफाय करून घ्यायचं आहे, जो आपण पूर्ण फॉर्म भरला आहे याला एक वेळा रिव्ह्यू करून घ्यायचा. काही मिस्टेक असेल तर आपण त्याला पुन्हा एडिट करू शकतो. या प्रकारे पूर्ण माहिती आपली बरोबर टाईप केली की नाही केली ते आपण चेक करून घ्यायचं आहे. ते पूर्ण चेक करून घेतल्यानंतर सर्वात लास्टला आपल्याला इथे पेमेंट करण्याचं ऑप्शन येईल. तर आपल्याला सेकंड ऑप्शन घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एकशे सहा रुपये पेमेंट भरावं लागेल. एकशे सहा रुपये पेमेंट भरण्यासाठी आपल्याला टर्म्स अँड कंडिशनवरती टिक करून प्रोसीड टू पेमेंट करायचं आहे. नंतर इथं क्यू आर कोड येईल, त्या क्यू आर कोडवर आपल्याला पेमेंट भरायचं आहे. यू पी आय वगैरे आणखी ऑप्शन आहे तुमच्याकडे जे अवेलेबल असेल त्याद्वारे तुम्ही ऑप्शन सिलेक्ट करून आपल्याला फॉर्म भरता येतो. ठीक आहे. हा फॉर्म सबमिट फॉर्म पूर्ण भरल्यानंतर पेमेंट केल्यानंतर आपल्याला या प्रकारे माहिती येईल, ते पुन्हा एकदा व्हेरीफाय करून घ्यायची आहे. पूर्ण माहिती व्हेरीफाय करून झाल्यानंतर आपल्याला I accept Aadhaar authentication करायचं आहे. ऑथेंटिकेट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नंतर इथं ओ टी पी जनरेट येईल, ओ टी पी जनरेशन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ओ टी पी जनरेट केल्यानंतर आपल्या मोबाईलवरती एक आधार रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी आपल्याला येथे एंटर करून सबमिट करायचा आहे. कंटिन्यू विथ ई साईन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आणखी एक इथं तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. इथं टिकमार्क करून इथं तुम्हाला आधार नंबर टाकून व्हेरीफाय ओ टी पी या ऑप्शनवरती टिकमार्क करावं लागेल. नंतर ओ टी पी टाकल्यानंतर अशा प्रकारे एक पी डी एफ फाईल येईल. त्या पी डी एफ फाईलला डाउनलोड करून घ्यायचं आहे. ही पी डी एफ फाईल तुमची फॉर्म भरल्याची रिसिप्ट असते. तर हे ओपन करण्यासाठी तुम्हाला इथं तुमचा जन्मतारीख टाकायची असते. याचा जो पासवर्ड असते तो जन्मतारीख असते. या फॉर्मॅटवरती दिलेला आहे की कशा प्रकारे आपण जन्मतारीख टाकायची आहे. या फॉर्मॅटमध्ये आपल्याला जन्मतारीख येथे एंटर करा. अशा प्रकारे आपण आपला फॉर्म पॅन कार्डमध्ये दुरुस्ती करू शकतो. ठीक आहे. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, काही प्रॉब्लेम असेल तर शेअर करा, कमेंट करा.